का हो, कोणाचा होता फोन? हा, योगिताचा होता आई. हा, योगिताचा होता का? मी म्हणलं बालीचाच आहे काय. <laughs> मी म्हणलं बालीचाच फोन आला म्हणून आली मी खरं तर. तिचा मला लय तिचा फोन नाही आला, 4-5 दिवस झाले बालीनं फोनच नाही केला. मला आता आवाज आला तो बोलायचा, म्हणलं बालीनं केला वाटते इले फोन <laughs> म्हणून आलती. असं योगिताचा होता नाही? असं असं काय म्हणे? <laughs> काही नाही, सांगे फिरायला चाललो म्हणे आम्ही. हो, असं फिरायला चालले का? असं असं. हे का बाई, तो आत्याचं काय झालं मग? गेली का मग तुझ्या आत्या? नाही, ते मामा चालले गेले, आत्या नाही गेली. आणि योगिता सांगे बाबानं स्पष्ट सांगितलं की आता जायचंही नाही आणि मामाचा विषय काढायचाही नाही, आपण यायचं असलं तर येतील आणि जायचं असलं तर जातील. तर आत्याने मान्य केलं म्हणे की म्हणजे आता वरून तर म्हटलं म्हणे आत्यानं जसं बाबाले की हो जाऊ दे आता. राजूने समजावून सांगितलं म्हणे की आता आम्ही हाव ना, मग काय टेन्शन घेतं असं तसं. तर असं म्हणे बाई ते आता तर गेले म्हणते मामा, जाऊ दे तिकडे. माय हो का हो. पण किती म्हण हे पाय शेटू आता कू म्हणशील कसं म्हणते तर काही नाते असे असतात बाई जे तोडूनही तुटत नाहीत. हा, आणि काही असे असतात ते जोडूनही जुटल्या जात नाहीत. तसंतलं असते बाई हे कसं काही नातं असतातच तसे जे तोडल्या नाही तुटत नाहीत. हा, <laughs> जाऊ दे, येईनच त्या माणसाला सद्बुद्धी, समजीनच बायकोची किंमत जशी येईन वापस पाहिजे नाही तर. अहो काही नाही जगात कोण नाही विचारत काय गोट करते. जाऊ दे बाय. फरब साजरं बाय बाई, तो बाबाला साजरे आहे तो भाऊ साजरा आहे म्हणून बरं आहे त्या बाईचं. नाही तर सांग आता भाषाचं लग्न झालं, हा भाऊ भाऊ जायच्या राज्यात असतं काही अधिकार नसते माय. भाषाच्या ह्याच्यात काय असणार आहे आता? भाषाचं लग्न झालं म्हणल्यावर काय वय हे राहते. पण तरी लय साजरा आहे तो भाऊ बी खरंच चांगला आहे राजू. पण लागे तो बाबाचा तर बरं काही विषयच नाही माय, म्हणून बरं आहे हो बाई त्या बाईचं. नाही तर खरं सांगतो लय बेकार असतं माय बाई. नवरा असा तरात देते, भावांचं विचारलं नसतं, भाषेन गिसे काले विचारता तो माय. हा बहीण देणे विचारता, आत्याला काही विचारतील. पण सांग मग त्या बाईनं कसं करा मा. हा असा आधार असला माहेरात तर बाईले दहा हातचं बळ येते म्हणलं. मग असे ना संकट केवढी, असे ना दुःख केवढी, पण असे माहेरवाले जर आपल्या पाठीशी उभे राहिले खंबीरपणे तर बाईले काही हे वाटते काय? हा जसं तिला एकटं वाटते काय? हा मग लय चांगलं काम केलं बाबानं खरंच. असाच आधार द्यावं माय, नाही तर लय आहेत माय लेकी बाई अशा सासरी पडेल, माहेरात कोणी विचारत नाही आणि सासरचे बरे पाहत नाहीत. मधातच बिचाऱ्या सुपारीसारख्या कित्यात चिंडेल्यात काय करतीन, इकडे येतीन ते इकडे कोणी विचारत नाही आणि ती राहतीन तर ती कोणी हुंगत नाही. अशी गती आहे बरं बाई, लय जणायची आहे का आले उगास. जाऊ दे माय, तो आता तर चांगलं हो, त्या माणसाला जरशी सद्बुद्धी देव देव, नाही तर काय तर. मला काय वाटलं वा यांना बालीचाच फोन आहे म्हणून आलती खरं मी. लाव बरं बालीला फोन, मा फोनात पैसेच नाहीत. याने म्हणलं ना सकून म्हणलं मा फोनात पैसे टाक, हो म्हणे चालला गेला. आता तोच फोनून लाव बरं बालीला फोन, बोलतो मी. ती नाही केला नाही कोणत्या एवढ्या कामात गुतली माय बाई. बालताईचा कालच चालता आई फोन.
तो फोनवर आलता का? हो. तुम्हाला म्हणजे तुम्ही बोलले नाही का? अहो नाही ना, मग फोनातले पैसे सरले आणि लगे ती नाही काही केला नाही मा फोनवर. तो संग बोलली शिन ते विचारलं शिन ती ना खरं, आणि मग त्याला शिन ठेवून नाही. <laughs> बरोबर आहे. मला वाटे बलचा फोन नाही, बलचा फोन नाही. लाव ना, मी बोलतो जरशी. लेकरं गिकरं कसं काय आहे बाई, चांगलं आहे म्हणे? हो चांगलं आहे म्हणे, 2-3 दिवस झाले बरं नाही म्हणत, ताप होती म्हणत. हां, मग ते तापीच्या नशीन केला फोन. काल ते आलता फोन, तर मग ताई सांगत फोनच नाही म्हणत. म्हटलं वहिनी मी नाही केला, मी माझ्या घरातच होती म्हटलं, माझी भाऊजाई आलती सांगितलं. <laughs> तर हो का म्हणत, मला ताप होता मग वहिनी म्हणजे केला नाही. ओ my, बिमार होती का? सांग ना, म्हणलं की नाही, म्हणलं की नाही, काही ना काही बालीचं काही भरात असेल, नाही तर रोज फोन करते ना माई पोरगी. असं का सांगू माय, दवाखाना गिवाखाना गेलती माय? तुही पाहुणा लयच ना बिलंदर आहे माय, नेलं तर MD जवळ नेईन, नाही तर BHMS जवळ नेणार नाही, असं आहे. नेलं तर म्हणे का दवाखान्यात काही सुई गुई दिली का दिले? <laughs> हो नेलं तर म्हणत. हा, दवाखान्यात नेलं, डॉक्टरना रक्त लघवी तपासायला लावलं, कारण 4-5 दिवस ताप होता ना, तर तापही जास्त होता म्हणत, पण रिपोर्ट क्लिअर आले म्हणत. त्याला वाटलं की डेंग्यू विंगूच आहे का, लय ताप होता म्हणत. मला सांगा लागत होतं, म्हटलं ताई एवढं फोन नाही केला काही नाही, आम्ही लक्ष नाही म्हटलं, खरं सांगतो तर आमच्या होतं. तर म्हणत नाही एवढं काही नाही, तर येईल म्हटलं तर हे म्हणत जाईन म्हणत भेटीले. सांग हो, मुलगी सांगता माय, हा त्याला सांगतो भेटीला जा हे ते, मुलगी सांगतो. लाव बरं फोन माय, सांग सांग बरं, मला काहीच माहित नाही यातलं. मग तो जाईन तर मी बी जातो ना त्याच्या संग, माय बी भेट होते. सांगू माय बाई, का हो मग निचेरच राहते का? करू लागू तिच्या घरी ते देराणी गिराणी केलं तिच्या, ती सासू तर काही आहेच नाही, काय करते नाही करत तर. तिची देराणी होती घरी का ते तर सदान कदा माय बापाच्याच घरी असते पडेल, नाही तर बालीला घेऊन येतो बाई इकडे मी. हा हे पाय पाय तुम्ही आता जातो दिनू आज जाते का? मग त्याला फोन लावून दे बरं, नाही चला जाईन तिकडल्या तिकडे, मी जातो मग बालीच्या भेटीले. अन तर ती काही मिळणार नसेल तर घेऊन येतो बाई पोरीला, ती आराम होती होती, नाही तर काय आहे तर. नाही ते उद्या गेले जातील नाही तर मग तुम्ही जा मग त्याच्यासोबत. हो, आणि पहा मग तिथं काही हे नसलं तर घेऊन या ताईला इकडे. सांग बरं, लाव बरं माय फोन पहिले. काय हो, मला वाटलंच बरं, मी काय म्हणू जाऊ दे, हिच्या काही ट्युशन गिवशन पेपर गिपर चालू असतील, काही परीक्षा असतील लेकराच्या घेणं सुरू, त्या घरात तिनं काही फोन नाही लावला म्हणलं गड्या. पाय पोरगी बिमार होती, सांग बरं माय. लावतो मग ताईले फोन, बोला तुम्ही.
बापा बापा बापा, आत्या बाई, आज सूर्य कोकण का पश्चिमेकडे अंग निघालता का? काऊन हो? हो माय बाई, तू बी मले दारात दिसल्या हा? <laughs> किती दिवस झाले निरा घरातल्या घरात घरातल्या घरात, आज एकदम दिसल्या <laughs> म्हणून म्हणलं कशा काय बाहेर निघाल्या माय, कोण आहे मामाजी जोड?
अव
दिनू हाय, दिनू मंग्या बसेल आहेत तर ती दोघही जण त्या फोनात काही पाहून राहिले. म्या म्हणलं बसा मग, येतो जशी मी चक्कर मारून. तशी बी मा पायाले भल कशा मुंग्या आल्या म्हणलं. <laughs> पोट्टे बसेल आहेत आज, ते लागे गप्पा करून राहिले त्याच्या संग. म्या म्हणलं मग हायत लेकरं तर येतो मी जरशी फिरून. निरा घरातल्या घरात जीव बी शिडशिड होते ना निरा. अहो आते बाई, मग काय तर आम्हाला बी कळते ना, नाही तर काय तर मामाच्या जान तुम्हाला अटकूनच राहा लागून राहिलं. <laughs> कुठे निघालती माय स्वारी आज मग?
आज निघाली स्वारी भ्रमण करायले, गाव भ्रमण. <laughs> समद्याच्या घरून येतो तोंड घालून, काय चालू आहे कोणाच्या घरी, काय चालू आहे. येतो म्हणलं संग घरून पाहून. पटेल म्हटलं बा मी आल्याशिवाय जाऊ नका, बसा म्हणलं होती. <laughs>
हो का, आज बरंच नाही रिकाम पण झालं दोघांचं. आणि मग काय गेला नाही का मळ्यात? अन दिनू सुट्टी आहे का आज त्याले?
हो बाई, दिनू म्हणे बाई, आज गेलोच नाही म्हणे मी, चट मारली असा म्हणे, कायची हो, सुट्टी किती अशी, नाही तर आला असेल घरी राहिला. दोघे जण बसेल आहेत तर तिथे फोनात पाहून राहिले, माहिती गेम चालू आहेत ना कोणते, लेकरं खेळ खेळायला गेले म्हणते बाई कुठे, आमब्लड कली काहीतरी म्हटलं बाई त्यांना, ऑलिम्पिक काहीतरी सांगलं बाई, मला काही येत नाही. तिकडे गेले म्हणतात आपल्या भारतातले बी लेकरं लय देशादेशातले लोक गेम खेळून राहिले, तर ते पाहून राहिले पट्टे फोनवर. हो, तर म्हणलं पहा तुम्ही, मी येतो जसं मागाव पाहून.
<laughs> ऑलिम्पिक हो का, हो, असं असं मा टीव्हीवर तर असतात माहिती गेम. हो ना, चांगला आहे ना माय बाई व. चला ना मग, चला मा घरीच पहिल्यांदा पाहू दे लेकरायला पाहतात गेम, तर ते लेकरं मेडल आणतात, हे पाहतात, तुम्ही मा घर पा. चला.
<laughs> येतो ना, पहिले म्हणलं गंगेच्या घरून येतो. अव हे मंग्या सांगे गंगीला बिमार आहे म्हणे, कालपासून डोकं दुखून राहिलं, डोकं धरून बसेल आहे म्हणे. म्या म्हणलं जातो मग, तिची भेट घेणं होते आणि लागे येतो मग तिकून शांताच्या घरून येतो, तो घरी इमलीच्या घरी समजाच्या घरी आज चक्कर मारतो, बसून ठेवतो पोट्टेले तात्काळत, आपच कुठे जातीन, मी गेलीच नाही घरी तर. <laughs>
काय झालं माय गंगूबाईले? काल तर ढंगच होती, काय झालं तिले?
नाही व मग काय सांगे, परत दिवसपासून माझ्या डोकं दुखून राहिलं म्हणे.
काय सांगा माय, काल तर दिसली होती जशी मला.
आता काय डोकं दुखलं तर काय धरून काय बांधून लढत बसलीशीन काय, हिंडत हिंडत फिरत अशीनच. पण म्हणलं आता येतो भेट घेऊन.
जा माय बाई, तुम्ही बी कारणच शोधा आता. हा, माघारी कारण नका शोधू, माघारी तसेच चालले जा. मी चहा ठेवतो काय, दूध घेऊन जातो मग मी आता जाता जाता. <laughs> चहाच प्यायले माघारी या, कोणाच्या घरी पिऊ नका, नाही तर म्हणसान मग ती पेला तर ती पेला. मी चहा ठेवतो काय?
माय, मी का कोणती पाहुणी नव्ह का, मला चहा ठेवता?
काही नाही, मी बी पेतो ना, या. असं काही आहे का की चहा पाहुण्यालेच केला पाहिजे? काही काही आपल्या घरातल्या लोकांना केला पाहिजे. हा, <laughs> या मग.
<laughs> भलकाचा हारीक करतात पट्ट्या मला. <laughs> लय दिवसानं घराच्या बाहेर निघाले तर मुली बी जसं असं वारं बी न्यारच लागून राहिलं. ते हरणाच्या पिलाच्या कानात कसं वारं घुसते, तो इकडे तिकडे पळते, तशीच गती झाली का काय सांगावं बाई, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, असंच झालं जी. तुम्ही समजा जणी कशा हा मजेत ना? श्रावण सुरू झाला, सोमवाराचे उपास करा. हा, महादेवाले बेलगिल वाहत जा जरशे, मग पूजापाती समजा केलं पाहिजे. हा, <laughs> उपास तापास करत जा. चला मी येतो आता सगळ्याच्या घरून चक्कर मारून. बाकी समदे जण चांगले आहे, तब्येता गिब्येता तुमच्या घरचं सबन चांगलं आहे? हा, सांगत जा कमेंटमध्ये. बरं येतो ना मी चक्कर मारून, नाही तर माघारी बात बोले तुम्हाला माहित आहे, एकदा घरात घुसले की काही सुट्टी नाही मग. महादेवानं मले ठेवलं बांधून. हा, <laughs> येतो चक्कर मारून.
माय आते बाई, लय 2-4 दिवस झाले माझ्या डोकं दुखून राहिलं. तुम्हाला कोणी सांगलं? मला तो पोरानंच सांगितलं व. मा घरीच आहे तो बसेल, तर तो म्हणे मा आईचं डोकं दुखून राहिलं म्हणे. मग मी म्हणलं घेतो मग भेट घेऊन, म्हणून आली व. सांगू माय, <laughs> कालेच भेटिले आणि गिटीले काय एवढं खा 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 मी काय नीचे लाव का? मला वाटते मा डोकसं की नाही या झडी पाण्याचं दुखत अशील नाही तर त्यांना दुखत अशील नाही तर इरी काय ना दुखणार आहे.
हो, तसा डोक्याचा वापरच काय आहे जास्त, आणि ज्या गोष्टीचा वापरच नसला ते गोष्ट जास्त झिजतही नाही ना. मा सासून तर लहानपणापासून त्या डोक्याचा काही वापर नशीन केला. <laughs> आजी, लय दिवसानं चक्कर मारला.
आ हो हो पिंके, आज पोट्टे हात बसेल तर म्हटलं चला याव. <laughs> कुठे गेली तुझी पोरगी? ट्युशनला गेली अशील नाही?
हो, ट्युशनलेच जायला.
अ पिंके, चहा ठेव ना, जाय चहा ठेव साजरा, नाही तर दूध कर, दूध कर आते बैल, नाही तर इलायची गिलायची टाक साजरी आणि गोड कर.
हो, करते ना.
दूध नको करू पिंके, दूध घेत नको, राहू दे पोरीले, चहाच ठेव जो. दूध आणि घेत नाही पाहिजे मला. अ my आते बाई, म्हैस जनली ना, आता दुधाची काय वाण आहे का? अ my कोई हो, मला माहिती नाही. सांग काय करा, मागच्या गुरुवारी तुम्हाला माहित नाही का? नाही बिचारे, मा मा मनी माणशी नाही, मला कोणा सांगले नाही हो, खरं सांगतो. हो का, बरं झालं, माझ्या दुधा दुभत्याचं साजरं झालं, बरं झालं.
आजी, आता दुधाला तिकडच्या वाड्यात नका जात जाऊ, मी निधी जोड पाठवून देत जाईन दूध काय.
अहो का आले व, लावला ना उकळा त्या सत्यभामाच्या घरी आहे ना 5 रुपयाचा उकळा सकाळचा आणि 5 रुपयाचा संध्याकाळचा, 10 रुपयाचा उकळा आहे तिच्या घरी मारोजचा.
असू असला तर आता बंद करून टाका आणि मी रोज निधी जोड दूध पाठवून देत जाईन हा? काही तुम्हाला याची गरज नाही.
<laughs> सांग माय, मग हे बाय 5 रुपयाचा सकून देत जाईन, 5 रुपयाचा संध्याकाळी. हो भल्ली गेली ते माप मोजणारी. <laughs> काही मापन गिप मोजा लागत नाही वा, देऊन देत जाय दोघाई पुरतं सकाळून आणि दोघाई पुरतं संध्याकाळी. ज्या दिवशी शिल्लक वल्लक असलं त्या दिवशी शिल्लक देत जाय आणि ज्या दिवशी कमी असलं त्या दिवशी कमी देत जाय. काही मोजून गिजून नाही द्या लागत. सांग माय, अहो गंगू नाही व, मोजून नाही तर का तसंच द्यायला होता का तिले काही दुधात तिले शिकव ना जरासं, कुकड्या गिकड्याचं कसं द्यायचं काय द्यायचं. हा मोजून नाही देत जाईन तर का कसे पैसे घेत जाईन मग ते म्हणलं बाया जोडून दूध दुभतं करणं शिकवणं साजरं तिले. माय दुधा दुभतावर असतं किती बाया कमावतात माय बाई, हा चिल्लर दुधावर लय नफा उरते बरं. असंच तिला शिकवशील तर ते काय उरू देणार आहे मग? हा त्या म्हशीचं ढे पण कुठं अर्थ झाली पाहिजे. सरकी गिरकी लावणं लावता का नाही लावत म्हशीले? सरकीचं तूप लय साजरं निघते. हो ना माय, तुमचं पोरगं कालच म्हणे म्हणे ते मागच्या वर्षीचा कापूस नाही राहिला का इक्याचा, तर मग त्याची सरकीच आणतो मग काढून. जाय तिकडे एखाद्या क्विंटलची आणतो मग सरकी काढून आणि जाय तिकडे म्हणत तूप तरी साजरं होते, तूप तरी इकल्या जाते म्हणत. मी म्हणलं जा करा काही आहे तरी भाव नाहीत, नाही तरी भाव नाहीत, त्याच्यापेक्षा आपल्याला तूप तर साजरं भेटते, तूपही इकल्या जाते ना मग आते बाई. हो मग काय तर तेच तर म्हणलं. हो का?
अहो आजी, आम्ही विकतो बरोबर आणि उकळ्यावाल्याचं देतोय बरोबर. मग तुम्ही काका उकळ्यावाल्याचं नाही देत तुम्हाला, तुम्हाला बरोबर देतो आमच्या घरच्यासारखंच.
<laughs> अ माय, तुम्ही लोक एवढा जीव लावता, मला तर वाटते मला का सात जन्म घ्या लागतील का काय सांगा. आम्हाला दोघंही बुडा बुडीले समध्या समध्या गावाचे उपकार फेडायले, काही उपकार फेडला जात नाही तो माय. समजेच जण इतका जीव लावता माय बाई, सख्याहून सक्क समजता. हा, या जन्मात तर काय आम्ही तुमचे पैसेही फेडू शकत नाही माय, ना तुमचे उपकारही फेडू शकत नाही माय बाई. सात जन्म तर घ्याच लागतील बाई पिंकी, एका जन्मात नाही फिटत तुमच्या सगळ्याचेच उपकार बरं समजायचेच. ते मीना, इमली, शांता असं बन जीव लावतात बरं बाई. बरं सुना तर सुना, पोरही नाताई, आता नात सुना बी तुम्ही. हा, लय जीव लावता माय बाई, कसे उपकार फेडा.
आजी मला लाल करून, मला लाल करून जा ना.
<laughs> हो माय बाई, तुला लाड तर कितीच करू माय. ये माझी मी कुठे गेलती? ती वशनला गेलती वाटते नाही? ते दप्तर गिप्तर दिलं का टाकून? ये तुला लाड करू का माय?
हो. <laughs>
<laughs> दप्तर वय निधी, दप्तर कुठे ठेवला?
हॉलमध्ये आप्पाजी जवळ. आपाजी वया चेक करून राहिले माझे, तर मग आप्पाजीला म्हटलं वया चेक करा आणि मला दप्तर बी जागेवर ठेवून द्या.
होमवर्क बी करायला लावून तो आप्पाजीले, तुला टेन्शन नाही मग. हा?
<laughs> पाय व आजी अशी आहे माझी आजी. माझ्या आपाजीला होमवर्क येणार आहे का? मला होमवर्क किती किती कठीण आहे म्हटलं, किती हार्ड आहे माहिती आहे का? आज मला आठाचा पाढा पाठ करून जा लागते म्हटलं. आजी 8 8 8 चा टेबल, आठाचा पाढा पाठ करून जा लागते आणि 10 वेळा लिहून न्या लागते. एवढं मोठं होमवर्क आहे माझं.
ओ my बाई, आटाचा पाळा का माय बाई? हो, आता हिनं पाडे पाठ केले की दुधा दुपटाचा हिशोब इलेच करायला लावत जाय व पिंके. हा, तुला काही हिशोब करायची गरज नाही, मग निधीच करते हिशोब. हो <laughs> ना बा, महिनाभरात म्हैशी शिकायला लावी ना माले, <laughs> असा तर हिशोब करीन ही निधी. ए, कुठे गेले? घरी ना करे कोणी? शांते, अ शांते.
अय, कोणाला पाय मग?
माय बाई, दरवाजा तर उघडाच आहे. हा हाय ते बसेल का रे शांताराम? आवाज देऊन राहिली, वय देत नाहीस.
अरे काकी, <laughs> म्या म्हणलं कोण होय. ये ना ये. का काय झालं, कशी काय आली? काकाचं कसं आहे?
काय नाही, साजरा आहे तो काकाचं, तशीच आली मी हिंडत हिंडत.
ये ना, बस ना. अय, काकी आली वा. काय करून राहिली तो? काकी आली म्हटलं.
ओ हो, आली आली. माय बाई, आते बाई कशा आल्या? ते करू दे, काही करत असेल तिचा धंदा तर कर बा, कर. काही म्हणले काही काही काम नाही तो आलं, तशीच आलती मी.
बस ना काकी. बरं, काकाजवळ कोण आहे? तुले बस म्हणून आलो पहिले, पण मी काकाजवळ कोण आहे? एकले आहेत का ते? नाही तर तू बस होती, मी जातो त्याजवळ. कायसाठी तू सहज आली का?
अरे बापा, तशीच आली मी. आज दौराच काढला म्या, म्हणलं चला समजा गावाचा एक फेरफटकाच मारा. <laughs> आता गंगारामच्या घरी होती बसेल, ततून लागे इमलीच्या घरी गेली, मग मीनाच्या घरी गेली. आता म्हणलं तुझ्या घरी जातो, मग सरिताच्या घरी जातो. <laughs> काही काम नव्हतं तो काकाजवळ, दिनू हाय बसेल, मंगेश हाय बसेल, पोट्टे बसेल आहेत म्हणून आली. बाय बाय, आत्या बाई, का आत्या बाई? म्हणजे येईल बोलायला आल्या का तुम्ही? आहे ना वा, मला काय यूज नाही का तसं जो तो कशाले खाली आले खाली आले जशी काही काय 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 माय बाई मी भूतनी हो, खाली आली खाली आली करून राहिले. ते गंगूच्या घरी गेले, ते कसे कसे काय आले आते बाई? इमलीच्या घरी दारात नाही गेली माय बाई. आते बाई कसे काय आल्या? म्हणलं जसं काय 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 माय बाई मी तुम्हाला सोन्याचा हांडा मागेले झाली.
हा व माय आते बाई, तसं नाही म्हणत ना माय. म्या म्हणलं कसं आला, म्हणजे म्हणलं मामाजीचं कसं काय असं विचारलं. म्हणलं येईल बोलायला आल्या का तुम्ही? नाही ना व, आता पट्टे आहेत बसेल. आली मग लय दिवसाची आलीच नव्हती. कुठे गेला मा बाबू? <laughs> निजला व तो. ऐ सांग, निजला का? निजते निजते. त्याची माय बी निजली का? नाही, ते फोन चालू आहे. मला ते तिच्या आईचा आहे का भावजाईचा आहे का सांगा. हो, असं असं असं.
अय मग चहा गे कर ना, किती दिवसानं काकी आली?
नाही, चहा नाही करत आता.
कोण तू हात मोडतात का?
अरे काऊनच तिले बोलतात नाही राव देव, काही गरज नाही बा. आता गंगूच्या घरी चहा झाला.
हो माय आते बाई, तुमच्या पोराच्या नका नादी लागू. तुमचं पोरग एक चान्स नाही सोडत मला बोलायचा. माय हात मोडतात, माय पाय मोडतात, सबन होते. अव म्या भजेचं भिजवेलच आहे, म्हणलं भजेच काढतो मग. म्हणून म्हणून राहिली का आता चहा नाही करत, पहिले तर भजे काढतो.
असं असं असं, कर कर कर, हो भजे कर मग, कर, काकी खाते मग.
हो करतो. बसा आते बाई, भात आणतो भजे काढून.
ओ my शांती, भजे गिजे नाही पाहिजेत माय मले, काही बी नाही. मग आता ते गंगूच्या घरी चहा झाला, भजे न गिजे काय आले मग?
हो माय बाई, तो दिनू घरी आहे ना, तर त्यानं मगाच म्हणलं कर कर, तिनं काही केले नाहीत. ते म्हणे मी नाही करत, संध्याकाळी करीन, असं करीन. म्हटलं जाऊ दे पोरानं म्हणलं, म्हणून मी भिजून ठेवलं. आणि तो मग तुमच्या घरी बसेल आहे का म्हणूनच आला नाही. मी आणला आता घरी आला की गरम गरम काढतो आणि देतो त्याले, म्हणून मी चिरचार करून समद करून ठेवलं. फक्त काय पाणी टाकून भिजून असं आहे, मग काढतो ना आपल्याला. तो आला की डबल त्याले काढीन.
असं <laughs> बरं बरं, कर मग कर माय बी, आता भजेच खाऊन जातो माय तो घरून.
साजरे काढ अय, जसे फिक्के काढजो हा, एक प्लेट काकाला नेतो.
पसणार नाही ना बाबू त्याले.
हा दोन चार यांना काय होते हो काकी, लय नाही, झडी पाण्याचं जरा मजा येते. भजे गिजे खाल्ली की जरा झडी लागली असं वाटते जरा. <laughs> दोन भजेनं काही होत नाही. अय फिक्के करतो बा.
हो करतो. बसा आते बाई, हा भात आण तुम्ही करून, मग का बरी गप्पा करत बसू. अव थांब ना, राहू दे, होते तिचा आपस करीन ते. माय तिच्या भरोशावर बसताना संध्याकाळ करते ते. सकाळपासून म्हणलं मा पोरानं की झडी पाण्याचं मी घरी आहोत भजे करव, तर 3 वाजत आले, पण तिच्या झाले नाहीत करणं. आता का रातच्या जेवणात करते का ती? मीच करतो बाई. माझी नाही खाते ना, आपणही खाऊ.